पिंकी, घरात सर्व काम पडले आणि ही महाराणी इथे झोपली. पहिली उठ आणि घरातली कामं करायला जा. काय बघा, वरती बसून राणी साहेब घड्या घालतात. पहिली खाली उतर आणि मग घड्या घाल. तुझी हिंमत कशी झाली सोफ्यावर बसून घड्या घालायची? चल पहिली खाली उतर. आणि कशा त्या घड्या घालते? सगळ्या अस्कट विस्कट आहेत, नीट घड्या घाल.
आई, मी घड्या व्यवस्थित घातल्या होत्या.
काय उलट बोलतेस? परत जर मला उलट बोललीस तर तुला पण तुझ्या आईकडेच पाठवीन. आई तर मेली आणि हे ओझं माझ्यावर सोडून गेली.
सगळं काम आटपलंय, आता मला भूक लागली आहे. काही चपाती वगैरे असेल तर खाऊन घेते.
काय करतेस? जेवण चोरतेस? ओहो, आज जेवण चोरतेस, उद्या दागिने पण चोरशील आणि वर म्हणशील मी काय नाही केलं, मी काय नाही केलं. तुझी हिंमत कशी झाली जेवण घ्यायची? आज तुला जेवण काही मिळणार नाही. आणि इकडे दे.
आई, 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 तू कुठे गेलीस मला सोडून? आई, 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 तू कुठे? दीदी, दीदी, तू रडू नकोस, मी हाय ना.
खूपच कचरा पडलाय, सर्व पिंकीलाच काढायला सांगते. पिंकी, पिंकी कुठे गेली काय माहिती, ये लवकर इकडे. तुला लाज नाही वाटत? तू कोण आहेस? मी एक आई आहे, तुझ्यासारख्या दगडाच्या काळजाची नाहीये. तू पिंकीवर एवढा अत्याचार का करतेस? कारण ती माझी सख्खी मुलगी नाहीये. यशोदा पण कृष्णाची सख्खी आई नव्हती, पण जग आज सुद्धा यशोदेला कृष्णाची सख्खी आई म्हणूनच ओळखते. एवढा अत्याचार करताना तुला थोडीशी पण दया येत नाही? आई एक आई असते. आई आपल्या मुलांसाठी जगाबरोबर लढते आणि तू आईच्या नावावर एक कलंक आहेस, कलंक. तुझ्या जयसोबत असे कोण वागले असते तर तुला कसे वाटले असते? नाही, माझ्या जयसोबत असं झालं तर मला सहन होणार नाही. पिंकी.
हा आई.
बाळा, मला माफ कर. मी तुला सावत्र मुलगी म्हणून खूप अत्याचार केला, तुझ्यावर खूप अन्याय केला.
आई,
मला त्या गोष्टीचा खूप पश्चाताप होते आज की मी खूप वाईट वागले तुझ्याबरोबर. यापुढे मी तुझ्याबरोबर अशी कधीही वागणार नाही. बघ, तुला जमलं तर मला माफ कर.
आई, आई असं नको म्हणू आई. आज माझ्यासाठी हेच खूप आहे की मला माझी आई मिळाली.
अरे, घरात तर काहीच धान्य शिल्लक नाही. आत्ता जय येईल आणि तो बोलेल आई भूक लागली, तर त्याला काय देऊ? हां, थोडा रात्रीचा भात आहे, तो त्याला देईल.
आई आई मला जाम भूक लागली, मला जेवायला देतस काय?
आलास? जा हातपाय धु जा, मी तुला जेवण देते. हा, हे घे बाळा जेवण.
आई, आत्ता बसू का भात डाल नाही का?
नाही रे बाळा, आता तू खा. मी मालकीला सांगून तुला संध्याकाळी चांगलं जेवण आणेन ना. जयचं तर भागलं, मी पण उपाशी आहे, पण हे मालकिणीला कसं सांगू? ये राधा.
असं खायला माझ्या जयला पण मिळालं असतं तर तो किती खुश झाला असता. देवा, सर्वांना सारखं का नाही रे ठेवलंस?
मम्मी, मला भूक लागली, जेवायला दे.
हे घे जेवण.
डाळ भात आणि भाजी.
का, त्याला काय झालं?
मला डाळ भात भाजी नको, मी माझ्यासाठी पिझ्झाच ऑर्डर करते.
बरं राहू दे, जसं तुला वाटते तसं खा. काय करू, एवढं जेवण, भूक तर लागलेली आहे. घेऊ का? नको नको, मालकीन काय विचार करेल माझ्याविषयी. हे देवा, तुझी कशी लीला आहे. जिथे भूक आहे तिथे अन्न नाही आणि जिथे अन्न आहे तिथे भूक नाही. ज्याच्याकडे जेवण आहे त्याला जेवणाची किंमत नाही.
अरे, राधा मावशी पण उपाशी आहे, जेवलीच नाही. हे मम्मीला सांगायलाच हवं. मम्मी, आज राधा मावशी आहे ना, सकाळपासून उपाशीच आहे, तिने काही खाल्लंच नाही.
काय? हो, पण मला असं ती काहीच नाही बोलली ती. चल बघू, चल. राधा, काय बाईसाहेब? मला एक सांग, तू मला आपलं मानत नाहीस का? काय मी तुझ्यावर कधी वाईट वागले? काय तुला परकी समजले? नाही बाईसाहेब, पण तुम्ही अशा का बोलतात? तू या घरात काम करतेस याचा अर्थ असा नाही की तुला पगार दिला आणि गोष्ट संपली. तुझा कोणताही प्रॉब्लेम मला न लाजता सांग, मला जेवढे शक्य होईल तेवढी मी मदत करेन. आणि इथे तर प्रश्न भुकेचा होता. तू असं कसं ठरवलंस की मी तुला जेवण देणार नाही? तू थांब एक मिनिट. हे बघ, यात जेवण पण आहे आणि थोडं धान्य पण आहे. हे घे. हो मालकी.